जय महाराष्ट्र मित्रांनो, सध्याच्या घडीची राज्यातून सगळ्यात मोठी घडामोड, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सगळ्यात मोठी चर्चा. मित्रांनो, नवी युती, नव्या युतीची सगळ्यात मोठी चर्चा. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये उडाली खळबळ. राज्याच्या राजकारणातून एकनाथ शिंदेंना जबर धक्का, तर शिंदेची शिवसेना सत्तेच्या बाहेर फेकून देणार. देवेंद्र फडणवीस यांचा सगळ्यात मोठा निर्णय अखेर जाहीर. नेमकी काय बातमी या घडीची? या बातमीने सध्या शिंदे गटात प्रचंड मोठी खळबळ उडाल्याचं चित्र आपणाला प्रथमदर्शनी जाणवत आहे. या बातमीमध्ये सध्या सगळीकडेच चर्चा सुरू झाल्याने शिंदे गटाला नेमका कुठे धक्का बसलाय आणि भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अखेर सत्तेचा नवीन श्रीगणेशा केलाय. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सत्तेतून फेकून देणार अशा भाजपच्या मंत्र्यांच्या गेल्या 2 महिन्यांपासून अतिशय चर्चा सुरू होत्या. एकनाथ शिंदेचे देखील मंत्री भाजपला कंटाळले होते. भाजप सध्या आपल्याबरोबर वर्तन बरोबर करत नसल्याचे देखील त्यांनी टीका केल्या आहेत. अजित पवार यांच्या मृत्यूनंतर देखील त्यांनी राजकारण करत हा सरकारचा फेल्युअर आहे का अशी देखील टीका सध्या भाजपवरती शिंदेच्या मंत्र्यांनी केली होती. आता मात्र उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जोरदार चर्चा झाली असून कालच रात्री या संदर्भात सत्ता स्थापनेच्या संदर्भामध्ये मोठ्या हालचाली सध्या निर्माण झाल्या होत्या. मुंबई महाराष्ट्राची राजधानी, मुंबईमध्ये महापौर कोणाचा बसवायचा इथपासून ते मित्रांनो दुसरी महत्वाची बाब म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये शिंदेंना धक्का देऊन शिंदेंची सत्ता बाजूला सारून शिंदेंची सत्ता येणार होती, मात्र भाजपला पाठिंबा देऊन चंद्रपूरमध्ये आपला स्वतःचा महापौर करणार आहे. भाजपा उद्धव ठाकरेंना सपोर्ट देऊ शकते. 3 वर्ष उद्धव ठाकरेंचा महापौर, 2 वर्ष भाजपचा महापौर. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र चंद्रपुरातून सत्तेतून बाहेर फेकून दिल्याने सध्या राज्याच्या राजकारणामध्ये अतिशय मोठी चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांना त्यांचा रस्ता दाखवल्यामुळे उद्धव ठाकरे यांची मात्र हवा अतिशय प्रचंड मोठी असल्याचं इथे जाणवतंय. दुसरीकडे वेगवेगळ्या महानगरपालिका क्षेत्रातून आलेले संकेत पुढे येता आगामी काळात शिंदे सेनेची महाराष्ट्राच्या सत्तेची वाट बिकट राहणार हे आता जवळपास निश्चित बनलंय. कारण की भाजपाने आणि उद्धव ठाकरेंनी चंद्रपूरमध्ये आता युतीचा श्रीगणेशा केला म्हणजे खरी जुनी युती आता सगळ्यांसमोर आल्याने भाजप मात्र उद्धव ठाकरेंसोबतच जायला तयार आहे. मात्र इकडे एकनाथ शिंदेचे आमदार मंत्री यांना आता शिंदेमुळे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. सत्तेमधून जर बाहेर फेकलं गेलं तर एकनाथ शिंदेची साथ सोडायला एकही मंत्री एकही आमदार मागे पुढे पाहणार नाही. यामुळे उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यामध्ये काल रात्री झालेली चर्चा. चंद्रपूर महापालिकेमध्ये उद्धव ठाकरेंना भाजपा सपोर्ट करते, त्यामुळे इथे देखील ठाकरेंचाच महापौर होणार हे आता जवळपास निश्चित झालंय आणि ही महाराष्ट्राच्या राजकारणाची नवीन सुरुवात मानली जाते. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेतून बाहेर फेकल्याची आता त्यांना स्पष्टपणे जाणवलंय आणि इथूनच पुढे महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस चालवणार हे आता जवळपास निश्चित झालंय. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.